शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यात 2000 रुपये थेट जमा होणार आहेत, पण नेमके कधी? प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 22वा हप्ता हा सध्या चर्चेचा विषय आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, हप्ता कधी मिळणार, पैसे अडकण्याची कारणे काय आहेत आणि शेतकऱ्यांनी आत्ताच कोणती तयारी करावी. योजनेची रचना आणि उद्देश. देशातील शेतकरी अनेकदा नैसर्गिक आणि आर्थिक संकटाचा सामना करतात. अशावेळी केंद्र सरकारची प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना मोठा आधार ठरते. दरवर्षी 6,000 रुपये मदत, तीन हप्त्यामध्ये प्रत्येकी 2,000 रुपये थेट बँक खात्यात डीबीटीद्वारे जमा. योजनेचा उद्देश आहे लहान आणि मध्यम शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत देणे. पारदर्शकता राखण्यासाठी ही रक्कम थेट खात्यात जाते, कोणत्याही मध्यस्थाशिवाय. 22व्या हप्त्याची संभाव्य वेळ. प्रत्येक हप्ता साधारणपणे 4 महिन्याच्या अंतराने दिला जातो. त्यामुळे 22वा हप्ता फेब्रुवारी किंवा मार्च 2026मध्ये मिळण्याची शक्यता आहे. पण लक्षात ठेवा, अद्याप सरकारकडून अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही. म्हणून सोशल मीडिया किंवा व्हॉट्सअपवर पसरलेल्या अफवावर विश्वास ठेवू नका. फक्त अधिकृत घोषणेवरच भरोसा ठेवा. पैसे अडकण्याची प्रमुख कारणे. बऱ्याचदा पात्र असूनही काही शेतकऱ्याचे पैसे अडकतात. त्यामध्ये काही तांत्रिक कारण असतात. ई-केवायसी पूर्ण न केलेली असल्यास हप्ता थांबतो. आपण पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा जवळच्या सीएससी सेवा केंद्रातून ई-केवायसी त्वरित पूर्ण करू शकता. शेतजमिनीची पडताळणी, लँड सीडिंग अपूर्ण असल्यास पैसे अडकतात. बँक खाते आणि आधार लिंकिंगमध्ये त्रुटी असल्यास डीबीटी प्रक्रिया थांबते. खाते सक्रिय असणे आवश्यक आहे. नावाचे स्पेलिंग आधार, बँक आणि पोर्टलवर अगदी जुळलेले असावे. आयएफएससी कोड चुकीचा असल्यास पैसे परत जातात. शेतकऱ्यांनी काय करावे? ई-केवायसी त्वरित पूर्ण करा. बँक खाते आधारशी लिंक आहे का ते तपासा. अर्ज, आधार, बँक आणि जमिनीशी नोंदणीतील सर्व माहिती अचूक ठेवा. आणि ज्यांनी अद्याप रजिस्ट्रेशन केलेले नाही, त्यांनी जवळच्या सीएससी, कॉमन सर्व्हिस सेंटर मार्फत त्वरित नोंदणी करून घ्यावी. तर शेतकरी बांधवांनो, 22वा हप्ता फेब्रुवारी मार्च 2026मध्ये मिळण्याची शक्यता आहे. पण अधिकृत तारीख सरकारकडून जाहीर झाल्यावरच खात्यात पैसे जमा होतील. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेतकरी मित्रासोबत शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. जय किसान. लहान सहान चुका टाळल्यास हप्ता वेळेवर मिळतो.